नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सध्या मी मुंबईमध्ये आहो आणि मुंबईचं हे VT station आहे आणि या ठिकाणी जे आहे आझाद मैदानवर आज मनोज जरांगे यांचा मराठा आरक्षणासाठी मोठा मोर्चा आहे आणि आझाद मैदानाकडे जे आहे महाराष्ट्रातून नागरिक येताना या ठिकाणी दिसत आहे. मी तुम्हाला गाड्या दाखवतो आहे. हे बघा गाड्या, सुरुवातीला गाड्या दाखवत आहे. गाड्या इथे आता चौकामध्ये थांबवण्यात आलेल्या आहे आणि आझाद मैदानमध्ये जे आहे आझाद मैदानमध्ये इथून सगळे जे मराठी युवक आहे, मराठी नेते आहे, ते इथून जात आहे. पोलिसांचा सुद्धा एक तगडा असा बंदोबस्त आहे या ठिकाणी आपण बघू शकता. मी पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त दाखवत आहे. सध्या आता मनोज जरांगे यांची सभा जी आहे वाशी या ठिकाणी चालू आहे आणि ते आझाद मैदान या ठिकाणी येऊन सभेला संबोधित करतील. तर नक्कीच पोलिसांचा सुद्धा तगडा बंदोबस्त या ठिकाणी आहे. आझाद मैदानला तर तशी परवानगी नव्हती, पण आज 5 वाजेपर्यंत परवानगी असल्याची माहिती समोर आलेली आहे. काही कार्यकर्ता जे आहे या ठिकाणी VT स्टेशनच्या बाहेर आहे. हे बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला थेट दृश्य दाखवतो कार्यकर्त्यांचं. या ठिकाणी हा जो संपूर्ण जो रस्ता आहे तो आता सगळ्या इकडनं बंद केलेला आहे, पण या ठिकाणी सगळे कार्यकर्ता जमताना आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी काही कार्यकर्ता बसलेले सुद्धा आहेत. त्यांच्याकडे सुद्धा आपण जाऊया आणि त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया. मात्र एकंदरीतच पोलिसांचा जो बंदोबस्त आहे, पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा तगडा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. मी तुम्हाला संपूर्ण दृश्य दाखवतो. हे बघा, या ठिकाणी जे आहे सगळे कार्यकर्ता यांना इथे बहुतेक थांबवण्यात आलेलं आहे. काय इथे कार्यकर्ता थांबवण्यात आलाय तुम्हाला?
हा, कुठं?
इथे?
हो, थांबी ना त्यांना.
का पोलिसांनी थांबवले का?
नाही नाही नाही, पोलिसांनी.
इथून कुठे जाणार आहे तुम्ही?
आझाद मैदानला.
अच्छा, इथून आझाद मैदानमध्ये हे सगळे कार्यकर्ते जातील या ठिकाणावरून. पण मात्र एकंदरीतच जे बघू शकता दृश्य जे आहे, नारे वगैरे देत आहेत सगळे काठी, जरांगे पाटील तुम आगे बढो असे नारे देत आहे. हा CST चा भाग आहे आणि महानगर पालिका आहे. बृहन्मुंबईचा हा चौक आहे. हे बृहन्मुंबईची इमारत आहे. या बृहन्मुंबईच्या इमारत या चौकामध्येच हे सगळे जे मराठी आहे या ठिकाणी जमले आपल्याला दिसलेले आहेत. हे संपूर्ण जे दृश्य आहे मुंबईमधून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहो. काही कार्यकर्त्यांसोबत थोडी बोलण्याचा प्रयत्न करूया आपण. काय सांगाल, कुठून आले?
चांदिवलीवरून आलो.
अच्छा, आता इथून कुठे जाणार?
आता इथून पदयात्रा निघेल तेव्हा जाणार आम्ही त्यांच्यावर.
इथून हे सगळे मुंबईचे आहेत का?
हा.
हे मुंबईचे आहेत का?
हा, सर्व मुंबईचे.
अच्छा, तुम्ही काय बोलू?
आम्ही मुंबईचे सगळे सगळे.
अच्छा अच्छा. आता
मोर्चा इथे समाप्त होणार आहे. आता सगळे जरांगे पाटील वगैरे इकडे येणार मुंबईला.
jarange patil कुठे आहेत सध्या?
सध्या वाशी टोल नाक्याला आहेत.
वाशीला सभा. इथे आझाद मैदानला किती वाजता पोहोचतील?
आझाद मैदानात दुपारी 2 नंतर, 2च्या नंतर येतील.
आझाद मैदानवर jarange patil आहे. 2 वाजताच्या नंतर वाहतुकीला कुठलाही अडथळा निर्माण न होऊ. हे बघा, ॲम्ब्युलन्स जे आहे सगळं कार्यकर्ते सुरक्षितपणे काढून देत आहे. हे एक विशेषच आहे. कुठल्याही प्रकारचे वाहतुकीस कोंडी होऊ नये याची सुद्धा दखल घेतल्या जात आहे. हातामध्ये भगवे झेंडे घेऊन जे आहे कार्यकर्ता या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहे. मी सगळं दृश्य जे आहे थेट हे मुंबईच्या CSTच्या चौकामधून बृहन्मुंबई जे महापालिका आहे तिथून मी दाखवत आहे हे दृश्य. आणि पोलिसांचा सुद्धा तगडा बंदोबस्त आहे. या ठिकाणी जे आहे बॅरिकेड लावून जे आहे वाहतूक रोखल्या गेलेलं आहे. मी तुम्हाला हे दृश्य दाखवतो. हे जे ठिकाण आहे या ठिकाणी वाहतूक बंद केलेली आहे, कारण हा मार्ग जो आहे आझाद मैदानकडे जाणारा मार्ग आहे, त्यामुळे हे वाहतूक सुद्धा या ठिकाणाहून बंद करण्यात आलेली आहे. पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे, मात्र कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या उत्साहानं आलेले आहे. काय मागणी आहे तुमची? आणि बोला बोला, तुम्ही बोला, तुम्ही का बरं बोलत नाही? बोला बोला.
काय ते आमची मागणी पहिली म्हणजे मेन म्हणजे आम्हाला मराठा आरक्षण हे मिळालंच पाहिजे आणि संविधानिक मराठा आरक्षण मिळालं तरच इथून बाकीचे सगळे जातील, नाही तर तोपर्यंत कोणी जायला तयार नाही.
हा? नाही, इथे मनोज दादासोबत अनेक बैठका झाल्या मंत्रिमंडळाच्या, पण अजून तिढा सुटलेला नाही. आज काय सुटेल असं वाटते का?
आज सुटेल असं वाटतंय, ते बघूयात आता, ते आल्यानंतर त्यांचं चर्चा होतील सरकारशी, त्यावेळेला कळेल.
सरकारवर विश्वास आहे का तुमचा?
विश्वास असता तर आम्हाला इथे यावंच लागलं नसतं. विश्वास ठेवून आम्ही येतच नाही कधी. आम्हाला जरांगे पाटलांना विश्वास आहे, आम्हाला दादांना विश्वास आहे, आम्ही त्यांच्यासाठी आलेलो.
नक्कीच. तुम्ही काय सांगाल दादा?
माझं मी काही बोललेलो.
नक्कीच मनोज दादावर विश्वास आहे, सरकारवर विश्वास नाही आहे. जर विश्वास असता तर इथपर्यंत यायची गरज पडली नसती, असंच एकंदरीत जे आंदोलन करते आहे त्यांनी सांगितलं आहे. मी तुम्हाला संपूर्ण हे जे आहे CSTच्या बाहेरचं दृश्य दाखवतो, चारही बाजूचं दृश्य दाखवतो. हे बघा, या ठिकाणी मनोज दादाची सभा वाशीला सुरू आहे. तो संपूर्ण जो काफिला आहे जेव्हा इथे येईल त्यावेळेस हा सगळा रस्ता ब्लॉक सुद्धा होऊ शकतो. मात्र महाराष्ट्रातून जे आहे कार्यकर्त्यांची ये जा सुरू झालेली आहे. बघू शकता हे जे कार्यकर्ता आपले झेंडा घेऊन या ठिकाणी भगवे झेंडे घेऊन आलेले आहेत आणि आपापल्या गावावरून ते या ठिकाणी आलेले आहेत.
निश्चितच वाहतुकीला सुद्धा कोंडी होऊ नये हे सुद्धा आंदोलकाकडून विशेष लक्ष देण्यात येत आहे. आझाद मैदानवर जे कार्यकर्ते आहे सगळे जमा होताना आपल्याला दिसत आहे. आपण बघू शकता युवक सुद्धा या ठिकाणी सुद्धा भगवे झेंडे हातात घेऊन आहे. विशेष करून मी दाखवतो तुम्हाला, हे भगवे झेंडे घेऊन सुद्धा युवक या ठिकाणी आलेले आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी आता लोकांची गर्दी होताना आपल्याला दिसत आहे. बरेचसे जे कार्यकर्ते आहेत ते सकाळपासूनच आलेले आहे हातामध्ये झेंडे घेऊन. आणि ऐकू शकता आपण, हा हे पोलीस बंदोबस्त आहे, इथेच नारे देत आहे. बघू शकता तुम्ही, हे सुद्धा दृश्य मी तुम्हाला दाखवणारच नक्कीच. CST Brihanmumbai महानगरपालिकेच्या बाहेरचं दृश्य हे तुम्हाला मी सगळं दृश्य दाखवत आहे. मुंबईवरून थेट आझाद मैदानावर मराठ्यांना आरक्षण मिळावं या मागणीकरिता हा जो आहे आंदोलन आहे. आणि आतापर्यंत अंतरवली, सरावटी आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन झाले आहे, पण हे एक महत्त्वाचं आंदोलन आहे. राजधानीमध्ये हे आंदोलन या ठिकाणी होत आहे. तुम्ही बघू शकता मराठ्यांचा इथे जो आहे भगवं वादळ या ठिकाणी आलेलं आहे. सगळ्या मराठ्यांना एकच त्यांची मागणी आहे की आरक्षण मिळालं पाहिजे. या मागणीसाठी सगळे मराठे आता एकवटलेले आहे. ते बघू शकता आपण, अशा गाड्यांनी जे आहे हे जे आहे महाराष्ट्रातून आलेले लोक आहेत. हे बघू शकता, हे मामा वगैरे सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. बघू शकता गाड्यामध्ये आलेले आहे. मामा कुठून आले?
नांदेड.
कशासाठी आलेत?
आरक्षणासाठी.
कशाचं आरक्षण?
मराठा.
मराठा आरक्षण.
हा.
आज कोणाची सभा आहे मग?
जरांगे पाटलाची.
जरांगे पाटलाची. जरांगे पाटलांना पाठिंबा द्यायसाठी आले.
हो.
आरक्षण मिळालं पाहिजे.
मिळालं पाहिजे.
नक्कीच बघा, जरांगे पाटील जे आहे त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेले आहे. सगळे हे वयोवृद्ध आहे, पण त्यांना आरक्षण पाहिजे म्हणून ते या ठिकाणी आलेले आहेत. गाड्यांनीच आलेले आहे. मी संपूर्ण तुम्हाला ह्या गाड्या दाखवतो. हे बघा, ह्या सगळ्या ज्या फोर व्हीलर्स आहे त्या आलेल्या आहेत ते आझाद मैदानावर. त्या सध्या CST स्टेशनच्या बाहेर आहे, जो चौक आहे त्या चौकाच्या बाहेर आहे. या सगळ्या गाड्या इथे थांबवलेल्या आहेत. आणखीनही काही गाड्या येण्याची शक्यता आहे. मोठ्या प्रमाणात त्या गाड्या या ठिकाणी येतील. आणि हा संपूर्ण जो रस्ता आहे तो रस्ता बंद करण्यात आलेला आहे.
वन वे बंद करण्यात आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात ते गर्दी होण्याची शक्यता आहे, म्हणून ह्या सगळ्या ज्या गाड्या आहे ह्या गाड्या आलेल्या आहे. आपण दाखवू शकतो तुम्हाला ह्या संपूर्ण गाड्यांचा ताफा, मी तुम्हाला संपूर्ण गाड्यांचा ताफा दाखवतो हा. आणि पोलिसांचा सुद्धा या ठिकाणी मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. जागोजागी पोलिसांचा बंदोबस्त आहे, मैदानापर्यंत बंदोबस्त आहे. लोकांच्या जे आता पाऊल वाटा आहे त्या आझाद मैदानाकडे आहे. हा जो रस्ता आहे हा रस्ता आझाद मैदानाकडे जाणार आहे आणि याच ठिकाणावरून Manoj jarange patil सुद्धा जातील आणि सभेला संबोधित करतील. सध्या सभा जी आहे वाशीमध्ये सुरू आहे आणि आझाद मैदानवर येण्याला त्यांना वेळ लागणार आहे, पण कार्यकर्ते मात्र संपूर्ण महाराष्ट्रातून जे आहे या ठिकाणी येत आहे सभेसाठी. पण नक्कीच उत्सुकता हीच आहे की आणखी या Manoj jarange patil या सभेमधून काय संबोधित करतात आरक्षणाच्या संदर्भात, याकडे सर्व मराठ्यांचे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. आणि एकंदरीत सरकारला त्यांची मागणी आहे की आम्हाला मराठा आरक्षण मिळालं पाहिजे. तर निश्चितच तुम्ही बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण कार्यक्रम हे जो आंदोलन जे आहे आम्ही सतत आमच्या WH न्यूजच्या माध्यमातून आपण दाखवत असतो आणि तुम्हाला लाईव्ह सुद्धा आम्ही हा संपूर्ण आंदोलन दाखवू. तर नक्कीच तुम्ही WH न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.